दोडामार्ग तालुक्यातील परमे येथे गुरुवारी बिबट्याचा थरार पाहायला मिळाला. येथे बिबट्याने मानवी वस्तीत शिरकाव करून केलेल्या हल्ल्यात तिघे जण जखमी झाले आहेत. यातील दोघे जण गंभीर जखमी असून हा हल्ला पाहणाऱ्या एका गर्भवती महिलेला मानसिक धक्का बसला असून तिला अचानक रक्तस्राव सुरू झाल्याने तिलाही रुग्णालयात दाखल करावे लागले आहे. तब्बल आठ तास सुरू असलेल्या बिबट्याच्या या दहशतीचा थरार या बिबट्याच्या आकस्मिक मृत्यूने संपला. हृदयविकाराच्या धक्क्याने त्याचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत असली तरी वन विभागाने याबाबत कोणतीही प्रतिक्रिया देण्याचे टाळले आहे. या घटनेनंतर संतप्त गावकऱ्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे वाहन रोखून घेराव घातला.
परमे येथील नारायण धुरी यांच्या घरात बिबट्याने हा हल्ला केला आहे. यामध्ये त्यांच्यासह लक्ष्मी लक्ष्मण जाधव वय वर्ष पन्नास, पराशर उर्फ परशुराम लक्ष्मण जाधव वय वर्ष चोवीस बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले आहेत. तर लक्ष्मी यांची माहेरी आलेली मुलगी राधिका रुपेश परवार वय वर्ष अठ्ठावीस यांनाही मानसिक धक्क्यामुळे रुग्णालयात दाखल करावे लागले आहे. बिबट्याने पहाटे तीनच्या दरम्यान पहिला हल्ला वनराई शेजारील शेतघरात राहणाऱ्या नारायण धुरी यांच्यावर केला. बाहेर बाकड्यावर झोपलेल्या धुरी यांना त्याने फरफटत खाली आणले. त्यांच्यावर डोक्यावर, चेहऱ्यावर आणि हातावर गंभीर जखमा झाल्या. सत्तर वर्षे वय असूनही त्यांनी वाघाशी झुंज दिली. मान त्याला तोंडात पकडू न देता त्याच्या तोंडात दांडा कोंबून आणि दांड्याने बदडून त्याला पळवून लावले आणि जखमी अवस्थेत गावकऱ्यांना उठवले. सरपंच आनंद नाईक आणि अन्य ग्रामस्थांनी त्यांना गोवा बांबोळीत उपचारासाठी नेले. दरम्यान bibtya तेथून पळाला. तो थेट रुक्मिणी विठ्ठल वजरेकर यांच्या बाहेरील न्हाणीघरात घुसला. तेथील स्टीलची भांडी त्याने दातानेच तोडून टाकली. तेथे तो चार ते साडेपाच पर्यंत होता.
भांड्याचो आवाज इलो त्या टायमाक माजरां आली म्हण म्या दरवाज्याकडे आली. तेव्हा मी दरवाजो खोललो नाही. तेव्हा मी वाघाचो आवाज म्हाका मी वळखलो. तेव्हा मी दरवाज्यारच उभी रावली.
खंय बसले मग तू रात्रभर?
ही बघ इथे बसली इथे बसली मी.
हं, हं, हं. हं, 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 हं.
खाटीर सुद्धा माझी मी गेली ना नंतर.
हं, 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 हं.
आवाज इलो त्या टायमाक मी हुंय दरवाज्यार येयलो आनी तेजो आवाज मी वळखलो आनी दरवाजो मी खोलूंक ना अजिबात.
हां बोल. हं. हं, हं.
मी तशी ह्या बाकार बाकान रावलो.
साधारण किती वाजलेले?
आं ते वाजलेले कितें ते मी बघूंक ना, तें मी तुमकां सांगता. हां तेज्या नंतर पुन्हा त्या घरी गेलो तेव्हा तेंकां तो वाघ दिसलो. पुन्हा हुंय येयलो का त्या टायमाक सगळे हे माझे पुतणी जमा जाले.
त्यानंतर त्याने जाधव कुटुंबियांच्या घरात घुसून लक्ष्मी आणि पराशर यांच्यावर हल्ला केला. लक्ष्मी यांच्या डाव्या हाताला तीन ठिकाणी त्याने चावा घेतला आहे. खोलवर जखमा झाल्याने हात फ्रॅक्चर असण्याची शक्यता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. पराशर याच्या उजव्या हाताला त्याने चावा घेतला आहे. त्यानंतर तेथून तो सकाळी सात सव्वा सातच्या दरम्यान सुधाकर नाईक यांच्या घरातील मागील न्हाणीघरात आला. त्यांची मुलगी उज्ज्वला तथा शैला पाटकर नळाचे पाणी भरण्यासाठी बाहेर आल्या, पण बिबट्याला बघून ओरडत घरात पळाल्या. सागर नाईक, विनोद काळे आणि त्यांनी वडील आणि मुलगा विघ्नेश याला घराबाहेर नेले. दरम्यान bibtya घरातील न्हाणीघरात आला आणि दरवाजा बंद झाल्याने आत अडकला.
तोपर्यंत शेकडो लोक गोळा झाले होते.
बाहेर होते मी, काहीतरी प्लास्टिक फुटल्यासारखा आवाज येलो म्हाका, म्हणून मी आतमध्ये येयले. आतमध्ये येयले आणि दोन पायऱ्या फक्त खालती उतरले, तिसऱ्या पायऱ्यावर उतरा होते तितक्यात हो माका हय दिसलो समोर. समोर दिसलो म्हणून म्हाका काय सुचकच ना. मी बाहेर आरड मारीत पळाले. बाहेर आरड मारीत पळाले म्हटलं सागर बाबा असत घरात, म्हटलं घरात वाघ असं म्हटलं म्हटलं मी, आणि बाहेर आरड मारत पळाले. तितक्यात मग ये उठले दोघे जण, भाव आणि झील, आणि ते बाहेर पळाले. आणि बाबांक आम्ही घेतलं आणि रस्त्यात जातो म्हणा सर वाघ घरात इलो. इतक्यात मी बघले, ह्याच्या पुढे माका काही माहिती नाही सर.
वनाधिकाऱ्यांना पहाटे कळवून ते नऊ वाजता आले. त्यांनी मागच्या दरवाजावर पिंजरा लावला, त्यात कोंबडी टाकली, मात्र बिबट्याचा अचानक मृत्यू झाला. वनाधिकारी यांची अनास्था बिबट्याच्या मृत्यूस कारणीभूत ठरली.
परमे गावामध्ये रात्री तीन वाजता <clears throat> Narayan धुरी यांच्या शेतामध्ये शेतमांगरामध्ये झोपले असताना वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. तात्काळ मी तिथं घ- घटनास्थळी जाऊन त्यांना तात्काळ गाडीनं प्राथमिक उपचारासाठी दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. तिथं मला कळलं की त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितल्यामुळे त्यांना ताबडतोब बांबुळीला घेऊन गेलो. ही घटना घडली त्यावेळी रात्रीचे तीन वाजले होते. सदरच्या घटनेची कल्पना मी फॉरेस्ट ऑफिसरना दिली होती आणि हा वाघ जो आहे तो गावामध्ये आणखी घरामध्ये घुसून हंगामा करतो आहे. तरी तीन वाजताची घटना झाली तरी सकाळी साडेआठ वाजेपर्यंत तिथं हे फॉरेस्टचे माणूस दाखल न झाल्यामुळे तर तोच वाघ पुन्हा आता तिसऱ्या घरामध्ये घुसला आणि तिथं हंगामा करून लोकांचं बऱ्याच प्रमाणात नुकसान केलेलं आहे. आज हजारोच्या संख्येने इथं लोक जमा झालेले आपल्याला दिसत आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की आजचा काजूचा हंगाम सुरू आहे. लोक काजू वेचण्यासाठी ग याच्यामध्ये काजू बागेमध्ये जातात. तीन महिन्यापूर्वी हा वाघ ज्यावेळी गावामध्ये आला होता त्याची सुद्धा पूर्वकल्पना मी यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिली होती आणि ही त्यांनी ही दखल न घेतल्यामुळे आजची परिस्थिती उद्भवलेली आहे. याला पूर्णपणे जबाबदार फॉरेस्ट डिपार्टमेंटच आहे असं माझं म्हणणं आहे ठामपणे.
त्याला लगेच घेऊन जाणाऱ्या वनाधिकाऱ्यांना गावकऱ्यांनी घेराव घालत गाडी अडवली आणि नुकसानीचे पंचनामे तात्काळ करायला लावले. वनक्षेत्रपाल ए पी गमरे यांनी बिबट्याच्या मृत्यूबद्दल प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. आपल्या वरिष्ठांकडून प्रतिक्रिया घेण्यास त्यांनी सांगितले. दरम्यान निर्बंध वृक्षतोड आणि वनअधिकाऱ्यांच्या त्याकडे दुर्लक्षामुळे वन्य प्राण्यांचा नैसर्गिक अधिवास धोक्यात आला आहे. त्यामुळे वन्य प्राणी मानवी वस्तीत येत आहेत. त्यातून मानव आणि वन्य प्राण्यांमध्ये संघर्ष सुरू आहे. तो थांबवण्यासाठी ठोस पावले वनविभागाने उचलण्याची गरज आहे. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.